माझ्या सर्व मित्रांना नमस्कार. मी संजय चरपे संजीवनीच्या या भागात आपणासोबत चर्चा करणार आहे की बहुसंख्येने असलेल्या हिंदूंवर अलीकडच्या काळात जे धार्मिक हल्ले झालेत त्याला काय कारण असावे. मित्रांनो, आत्ताच आपला गणपती विसर्जनाचा मोठा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रात पार पडला आणि त्या दरम्यान विविध शहरात गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीवर अगदी कटकारस्थान करून जी दगडफेक करण्यात आली आणि आपल्या धर्माच्या मिरवणुकीला गालबोट लावण्यात आले, हे असे का घडले आहे, याला काय कारण असावे? तसेच नवरात्रोत्सवात सुद्धा पश्चिम बंगालमध्ये परवानगी घ्यावं लागते किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन परवानग्या घ्याव्या लागतात. आपण बहुसंख्येने असूनसुद्धा आपल्यावर हा अन्याय का केला जातो, हा विचार करण्याचा मुद्दा आहे. मित्रांनो, आताच आपण पाहिले आहे की आंध्र प्रदेशातील जगविख्यात मंदिर बालाजी संस्थांच्या लाडूच्या प्रसादामध्ये जनावराची चरबी मिश्रित झालेली मिळाली आणि त्या प्रसादाची वाटणी हिंदूत करून हिंदूंचा जो अपमान करण्यात आला त्या अपमानाच्या विरोधात कोणीही पेटून उठले नाही. आपला हिंदू म्हणून आपण साधा निषेधही बहुसंख्येने व्यक्त करू शकला नाही. याला काय कारण असावे? आपण एवढे शोषित का झालो आहोत? इतर धर्मीयांच्या वेळेस थोडीशी जरी आगफाकड करण्यात आली तरी रान पेटवल्या जाते आणि हिंदू धर्मियाच्या विरोधात एवढी मोठी घटना घडूनसुद्धा हिंदू साधा निषेधाचा मोर्चासुद्धा काढू शकत नाहीत किंवा निषेध करण्याकरता एकत्रितसुद्धा येऊ शकत नाही. याला काय कारण असावे? मित्रांनो, आंध्र प्रदेशात मागील वेळेस जगनमोहन रेड्डी हे मुख्यमंत्री असताना त्यांनी बालाजी संस्थांच्या मंडळावर, तेथील संचालक मंडळावर विधर्मी लोकांची नियुक्ती केली. मला एक सांगा की इतर धर्मियांच्या कोणत्या संस्थानावर हिंदू धर्मीय माणूस त्या संस्थेत कार्यरत आहे किंवा त्याला पदाधिकारी म्हणून नियुक्त केलेले आहे? फक्त हिंदू धर्माच्या बाबतीत असे का घडले जाते? एक मुख्यमंत्री हिंदू धर्माच्या विरोधात एवढं मोठं कटकारस्थान रचतो आणि आपण ते खपवून घेतो, आपण त्यांना निवडून देतो, ते आपल्यावर राज करतात, परंतु आपले डोळे काही उघडायला तयार नाहीत. मित्रांनो, आता ती वेळ नक्कीच आलेली आहे की आपल्याला संघटित व्हायचे आहे. आपल्याला काही लढाई करायची नाही किंवा युद्ध पण करायचे नाही आहे किंवा मारामारी पण करायची नाही, परंतु संघटित होऊन आपली शक्ती जगाला दाखवून द्यायची आहे. आपल्याला राजकीय लोकांनी आपल्या स्वार्थासाठी, आपलं हित साधण्यासाठी, आपलं खुर्चीवरील सत्ता उपभोगण्यासाठी आपल्याला जातीपातीत विभागून टाकलेले आहे. परंतु इतर धर्माच्या बाबतीत असं नाही घडले. असे का? फक्त हिंदू धर्मियांनाच का जातीपातीत विभागल्या गेलेलं आहे? मित्रांनो, मध्यंतरी योगी आदित्यनाथ म्हणाले होते की बटेंगे तो कटेंगे, हे सत्यच आहे. आज आपण विभागले गेलो आहोत जातीपातीत, त्यामुळेच आपला आज कोणीही वाली राहिलेला नाही. आपण बहुसंख्येने असूनसुद्धा सत्तेचा उपभोग ज्यांनी आजपर्यंत घेतला आहे ते सुद्धा आपली खिल्ली उडवताना आपण पाहतो आहे. तसेच आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा मध्यंतरी सांगितले आहे की अगर हिंदू वोट बटेंगे तो जिन्हें हारना है वही जश्न मनाएंगे. हा त्यांचा गंभीर इशारा आहे. या इशाऱ्यातून आपल्याला नक्कीच काही बोध घेता येईल. तसेच मोहन भागवत यांनीसुद्धा हिंदूंनी आपल्या सुरक्षेचा व देवाचा ठेका न देता संघटित होऊन लढले पाहिजे असा इशाराच आता दिला आहे. आणि झोपलेला हिंदू खरोखर आता जागा होईल का, आणि की याहीपेक्षा काही भीषण घडावयास पाहिजे म्हणजे हिंदू जागा होईल आणि संघटित होईल असे म्हणावेसे वाटते. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मियांच्या विरोधातच सिनेमात सुद्धा खिल्ली उडवण्यात येते, आपल्या संस्कृतीवर सुद्धा आघात करण्यात येते. दिवाळीच्या जाहिरात पहा, दिवाळीच्या जाहिरातीत ज्या ज्या गोष्टी आधी आपल्या संस्कृतीत होत्या त्या त्या हळूहळू नष्ट करण्यात आल्या आहेत. इतपरकी आता ज्या जाहिराती दिवाळीच्या झळकणार आहेत, डोक्यावरची बिंदीसुद्धा आता नाहीशी केलेली आहे. या विरोधात सुद्धा हिंदूंनी आवाज उठवला पाहिजे. आपल्या संस्कृतीचे जतन कसे करता येईल आणि आपण एकत्र संस्कृतीचे जतन करता करता सर्व हिंदू जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एकत्र कसे येऊ, संघटित कसे येऊ, या संघटित कसे होऊ याबाबत आता आपण चर्चा करायला पाहिजे. आपण जेव्हा चार लोक मिळतो तेव्हा नक्कीच हिंदुत्वाचा मुद्दा चर्चेत घेतला गेला पाहिजे आणि आपण एकत्र कसे येऊ आणि सामंजस्याने कसे आपण लढा देऊ याबाबत विचार विनिमय करण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, ही वेळ नक्कीच गांभीर्याने घेण्याची आहे. आपण निवडणुकीत पाहिलेच आहे की कशा प्रकारे 25 ते 30% लोक एक गठ्ठा मतदान करतात आणि त्यांच्या सोयीने त्यांच्याकरता कायदे राबविणाऱ्यांना निवडून देतात आणि त्यांच्याचसोबत आपले मुठभर हिंदू लाळ गाळतात आणि त्यांची सोबत करतात सत्तेच्या खुर्चीकरता. मित्रांनो, या सर्वांनाच आता त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. आपण एक भारतीय नागरिक म्हणून, एक राष्ट्रवादी नागरिक म्हणून सुद्धा या गोष्टीचा विचार करू शकतो आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपण एक लढा देऊ शकतो आणि तो लढा देण्याकरता आपल्याला संघटितच व्हायचे आहे. शेवटी मला असेच म्हणायचे आहे की मिले सुर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा. मित्रांनो, येथेच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.